Audio Jungle. Audio Jungle.
नाशिकच्या गंगापूर धरण क्षेत्रात पाण्याच्या मोठ्या प्रमाणात वाढ झाल्यामुळे गोदावरी नदी पात्राला दुसऱ्यांदा पाणी सोडण्यात येत आहे. त्यामुळे गोदावरी नदीला दुसऱ्यांदा पूर आला असून या पुराचे पाणी जायकवाडी धरणात सोडण्यात येत आहे. कालांतराने मराठवाडा आणि नाशिक यांच्या पाण्याच्या प्रश्नावरून नेहमीचे वाद होतात. पण या पडलेल्या पावसामुळे गंगापूर धरण साठ्याचा पाण्याची वाढ झाल्यामुळे गोदावरी नदीपात्रात वाढ झाली आहे. रणजित झापर्डेसह प्रतीक्षा वसावे, Star Lokshakti news, Nashik.